लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की। मुर्दाबाद मुर्दाबाद, मुर्दाबाद, अरे मुर्दाबाद मुर्दाबाद, मुर्दाबाद.
रवी सिद्धराम गोणे, हिंदू राष्ट्र सेना सोलापूर शहर प्रमुख. टिपू सुलतान असो, औरंगजेब असो, तैमूर असो, खिलजी असो, हे सगळे जिहादी, हे सगळे जिहादी या भारत देशावर, जिहादी मुसलमान या भारत देशावर आक्रमण करायला आलेले आहेत. या आक्रमण आक्रमणकाऱ्यांना जे जे मुसलमान समर्थन करतात त्या सगळ्यांचा आम्ही अफजलखान केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. कारण हा देश छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे आणि हा सपकाळ कोणते सपकाळ काय सपकाळ तो हरामखोर छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना त्या जिहादी टिपू सोबत करतो. टिपू सुलतान नाहीये, टिपू हैदर अली नाईक आहे. त्याला सुलतान कोणीच म्हणू नये, कारण तो आपल्या हिंदू धर्माला कलंकित केलेला आहे, महिलांना आपल्या बायकांना पाठवलेला आहे. अशा जिहादाला जो जो समर्थन करतो, हिंदू धर्मावर कोणी पालबोट केलेला जिहादाला जर समर्थन करत असेल तर त्याला आम्ही अफजल खान केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
हिंदू समाजाच्या वतीने या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे मुख्य महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष, काँग्रेसचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या विरोधात या ठिकाणी एक आंदोलन छेडण्यात आलेलं आहे. याचं कारण हे आहे की ज्या छत्रपती शिवाजी महाराजांची बरोबरी त्या टिपू सुलतानच्या बरोबरीनं करताय, तर अशा पद्धतीचं घाणेरडं राजकारण ज्या टिपू सुलतानने लाखो हजारो हिंदू माता भगिनींना आणि हिंदूंच्या सगळ्या आमच्या लोकांना या ठिकाणी खलास करायचा प्रयत्न केला आणि खलास केले, त्या कत्ली केलेल्या आहेत, यांचा मी या ठिकाणी सपकाळ यांचा मी जाहीर निषेध या ठिकाणी करतोय. सकल हिंदू समाज एक शांततेचा एक संयमाची भूमिका घेत असताना आम्ही शांत बसतोय याचं कारण तुम्ही असं समजू नका. आज गल्ली ते दिल्लीपर्यंत आम्ही आमच्या पद्धतीने आम्ही एक हिंदू समाजाचा नेता आणि कशा पद्धतीने राहायला पाहिजे हे नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली देश चाललेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा जर अवमान करत असेल सपकाळ, हे याद राख. आज या ठिकाणी सुधीर बहिरवडे, रवीजी गोरे, सगळे सकल हिंदू समाजाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत. जर तुम्ही आम्हाला छेडायचा प्रयत्न केला तर आम्ही ह्या ह्या काँग्रेसी आणि अशा वृत्तींना आम्ही ठेचून काढल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी तुमच्या माध्यमातून सांगतो.